हाय एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणामधला सगळ्यात सोपा उपवासाचा पदार्थ, तर ते म्हणजे साबुदाण्याचे वाफ्यावरचे पापड. आणि जो कोणी हे पापड पहिल्यांदा जरी बनवत असेल तरी त्यांना हे सहज जमेल. एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने होणारे हे साबुदाण्याचे पापड आज आपण बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
तर हे उपवासाचे साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे आणि हे साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी परफेक्ट मेजरमेंटचीही गरज नाही.
तुम्हाला किती पापड बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही साबुदाणा घ्या आणि ह्या साबुदाण्याला आता चांगलं धुवून घ्यायचं आहे. हा साबुदाणा धुवून घेतल्यानंतर यात आता
तर हा साबुदाणा भिजवण्यासाठी साबुदाण्याच्या थोडंसं वरती पाणी राहील इतक्या प्रमाणात तुम्हाला साबुदाणा भिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. आणि ह्या साबुदाण्याला मी ओव्हरनाईट भिजवून घेत आहे. तुम्ही या साबुदाण्याला 6 ते 7 तास भिजवलं तरी चालेल. तर आता 8 तासांनी बघू शकता साबुदाणा किती चांगल्या पद्धतीने भिजला आहे. सिंपल म्हणजे साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी आपण जेवढ्या प्रमाणात साबुदाणा भिजवतो तेवढ्या प्रमाणात हा साबुदाणा भिजवायचा आहे. आणि ह्या साबुदाण्याला आता चमच्याच्या साहाय्याने मोकळे दाणे तयार करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने साबुदाण्याचा एक एक दाणा मोकळा झाला पाहिजे. आणि या साबुदाण्यात आता चवीसाठी मीठ टाकायचं आणि या साबुदाण्याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. हाताच्या साहाय्याने जर मिक्स केलं तर सगळ्या साबुदाण्याला मीठ व्यवस्थित लागतं. तर हे साबुदाण्याचे पापड मी इडली पात्रात बनवून घेत आहे. त्यासाठी इडलीच्या भांड्यात मी पाणी उकळायला ठेवलं आहे आता. आणि ह्या इडलीच्या भांड्याला आता एकदम नॉर्मल थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि जास्त तेल लावू नका, नाहीतर पापड्यांचा तेलकट वास येईल. अशा पद्धतीने मी सगळ्या भांड्यांना तेल लावून घेतलं आहे. आता ह्या भांड्यांमध्ये साबुदाणा टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने इडली पात्रात साबुदाणा पसरून घ्यायचा आहे आणि यावरती मी लाल मिरचीचे बी काढून मिरचीचे अशा पद्धतीने तुकडे टाकून घेत आहे. यामुळे साबुदाण्याचे पापड थोडेसे तिखट पण लागतात आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. आणि हे मिरचीचे तुकडे टाकणे ऑप्शनल आहे. अशा पद्धतीने इडलीच्या साच्यांमध्ये साबुदाणा पसरून वरून मिरचीचे तुकडे मी टाकून घेत आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या भांड्यांमध्ये साबुदाणा पसरवून मिरचीचे तुकडे मी टाकून घेतले आहे. आणि इकडे आता पाण्यालाही उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम कमी करू. अशा पद्धतीने सगळी इडली साच्यांना इडली पात्रात ठेवायचं आहे. इडलीच्या साच्यांचे छिद्रे हे खालच्या पापडीच्या वरती आले पाहिजे, म्हणजे मग साबुदाण्याला वाफ व्यवस्थित लागेल आणि साबुदाणा चांगला वाफून पापड व्यवस्थित तयार होतील.
तर सगळे साचे हे ठेवून झाले आहे. आता यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम हाय करायची आहे. तर हा साबुदाणा वाफवून याचे पापड तयार होण्यासाठी हाय फ्लेमवर 7 ते 8 मिनिट लागतात. तर 8 मिनिट झाले आहे. चला तर आता चेक करून बघूया की साबुदाण्याचे पापड तयार झाले का. तर हे बघा, चमच्याच्या साहाय्याने हे पापड काढून बघितले तर बघा किती अलगदपणे निघत आहे. तर पापड तयार झाले आहे. आता ह्या पापडांना काढून आपण ह्या प्लास्टिक शीटवर वाळण्यासाठी टाकू. तर त्यासाठी एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे. पापड काढण्यासाठी ह्या चमच्याला फक्त पाण्यात बुडवून घ्यायचं आहे आणि मग अशा पद्धतीने पापड काढून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने हा पापड पटकन निघतो आणि खूप वेळा ह्या चमच्याला पाण्यात बुडवण्याचीही गरज नाही. तर आहे ना हे साबुदाण्याचे पापड बनवण्याची सोपी पद्धत. तर अशा पद्धतीने मी साबुदाण्याचे सगळे पापड काढून घेते. ह्या पापडांना तुम्ही लगेच उन्हात वाळवलं तरी चालेल किंवा एक दिवस घरात वाळवून नंतर दुसऱ्या दिवशी उन्हात वाळवलं तरी चालेल. मी या पापडांना एक दिवस घरात वाळवते आणि दुसऱ्या दिवशी उन्हात वाळवते. जर हे पापड तयार करून डायरेक्ट लगेच उन्हात जर टाकले तर एका दिवसात हे पापड चांगले वाळतात. दुसऱ्या दिवशी फक्त 1 ते 2 तास वाळवण्याची गरज पडते, परंतु ऊन खूप असल्यामुळे उन्हात जास्त वेळ थांबावं लागेल म्हणून. तर अशा पद्धतीने मी सगळे पापड काढून वाळण्यासाठी ठेवले आहे. तर एक वाटी साबुदाण्यात हे 28 पापड तयार झाले आहे आणि आता हे पापड वाळल्यानंतर मी तुम्हाला तळून दाखवेल. तर हे बघा, पापड व्यवस्थितपणे वाळले आहे आणि वाळल्यावर बघा किती छोटे पापड तयार झाले आहे. आणि हे साबुदाण्याचे पापड तळल्यानंतर डबल टिबल होतात. चला तर हे पापड मी आता तुम्हाला तळून दाखवते. यात मी पहिले काही दुसरे पापड तळून घेतले होते, त्यामुळे तेलही तापलेलं आहे. तर हे बघा, तळून पापड केवढा झाला आहे. फक्त जिथं मिरची होती त्या ठिकाणी थोडासा लाल झाला आहे. तर अशा पद्धतीने जेवढे पापड खायचे आहे तेवढे पापड मी तळून घेते. आणि हे साबुदाण्याचे पापड 1 ते 2 वर्ष आरामात टिकतात. जेव्हा तुम्हाला हे साबुदाण्याचे पापड खायचे आहे तेव्हा तुम्ही यांना तळून खाऊ शकतात. तर बघा किती पांढरे शुभ्र हे पापड तयार झाले आहे. तर हे बघा, कच्च्या पापडाची साईज आणि तळलेल्या पापडाची साईज किती पटीने फुलला आहे. तर हा पापड मी तुम्हाला तोडून दाखवते किती कुरकुरीत झाला आहे. तर आहे ना हा उन्हाळी वाळवणामधला सगळ्यात सोपा पदार्थ, ज्याला मेजरमेंटचीही काही गरज नाही. तर आजच्या ह्या साबुदाण्याच्या पापडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मग अशा व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.